जीवनात पैसा आवश्यक आहे, मात्र माणूस हा पैशाने नव्हे तर त्याच्या कर्माने मोठा होतो, असे प्रतिपादन सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराजांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे आयोजित प्रबोधनात्मक कार्यक्रमात सत्यपाल महाराज बोलत होते. बळवंत वानखडेंसारखा साधा, सरळ आणि प्रामाणिक शेतकरी पुत्र असलेला माणूस आज समाजात केवळ आपल्या चांगल्या कर्माने आणि कार्यकर्तृत्वाने ओळखला जातो, याचा आपल्याला अभिमान असावा, असे देखील सत्यपाल महाराजांनी यावेळी म्हणाले. महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ पिंपळोद येथे गावकऱ्यांच्या वतीने शुक्रवारी सत्यपाल महाराजांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला सुधाकर भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील डिके, महाविकास आघाडीतील प्रमुख.
नाही काठी मारली, हिचा गर्भ पडला. मला तुम्ही सजा द्या, त्या पंच कमिटीने सांगेल. मग पंच कमिटीनं सजा काय दिली त्या बाईले, त्या माणसाने? या बाईचा गर्भ तुया पाडला म्हणे. हो साहेब, असंच या देशाचं चालू आहे. यानं पैसे खाल्ले, वॉशिंग मशीन मध्ये घाला, टाका मशीन आपल्या पक्षात घ्या, धुतल्या गेली त्याची. पुढे ऐका ना, त्या बाईले त्याच्या वापस आ गए तू,
प्रेम है उनका.
तुम्हाला बहुत ही प्यार है, I love you, अल्लाह अल्लाह.
ए माईक
पुढे राहिलं मग त्या बाईला मग ते कोणाला देव हो घ्या. काय मतेचा पोरगा आहेस काय
माईक माईक जोड घे.
तू? पहिलं फर्निचर आहेस की म्हणजे पहिलं पासिंग आहे की दुसरं?
हा
तू पहिला आहेस की बहीण? दोनच बहीण भाऊ आहे ना?
भाऊ आहे, दोन्ही भाऊ आहे.
दोघंही भाऊच आहे, बहीण नाही. तुझं नाव काय?
प्रज्वल.
प्रज्वल. तुझ्या भावाचं नाव?
आयुष.
आयुष. चांगलं आहे. बहीण नाही, नाराजी आहे का काही? नाही ना? अबे बोल ना, राखी बांधायला बहीण नाही, मग काय करशील आता?
बोल जोरात बोल. हा बोल.
चुलत बहीण.
अरे माईक जवळ घे.
चुलत बहीण.
म्हणजे चुलत बहीण आपली बहीण, बरोबर आहे.